बघा, गेल्या 2 वर्षातील कापसाच्या संकटातून उभारी घेण्याची मोठी जिद्द दाखवून अनेक शेतकऱ्यांनी यावर्षी जवळपास गेल्या वर्षीच्या प्रमाणातच कापसाची लागवड केली आहे. गेल्या वर्षी कापसाला अपेक्षित किंमत मिळाली नसल्याने त्यांच्यावर वित्तीय संकट आले होते. तरीही यंदा न बोचणारी कापूस काढून आर्थिक स्थिरता प्राप्त करण्याची त्यांची मुख्य इच्छा आहे. बघा, केंद्र शासनाने यावर्षी कापसासाठी 7500 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला. बघा, कारण कापसासाठी जो हमीभाव असतो तो केंद्र सरकारमार्फत जाहीर केला जातो, ना की राज्य सरकारमार्फत, हे लक्षात घ्या. बघा, किती 7500 प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. मात्र सध्या जागतिक बाजारपेठेत कापसाचे दर कमी असल्याने देशांतर्गत बाजार देखील कमी दर अपेक्षित आहेत. काही अभ्यासकांच्या मते यावर्षी कापसाचा हमीभाव गाठण्यापर्यंत काही कठीणाई येण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना अक्षरशः हमीभावापेक्षा कमी दरात कापूस विकावा लागला होता. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना 2 वर्षात कापसाचे पीक घेणे कठीण झाले होते. यंदाही हंगामातील शेतकऱ्यांनी कापसाचे क्षेत्र बराच मोठ्या प्रमाणात वाढवले असले तरी सध्याची परिस्थिती पाहता त्यांची मनस्थिती चिंतित आहे. सतत पावसामुळे आणि हवामान बदलामुळे कापसावर किडीचा आणि रोगराईचा प्रादुर्भाव वाढला असून त्यामुळे उत्पादकता कमी होण्याचा धोका आहे. दरम्यान जागतिक बाजारपेठेतील मंदी पाहिली तर देशांतर्गत बाजारपेठेतील कापसाच्या दरात मोठी घट होणार असल्याचे बाजार विश्लेषकांचे म्हणणे आहे. बघा, कापूस हमीभावाच्या आत ठेवण्याचे आव्हान. केंद्र शासनाने यावर्षी कापसासाठी जाहीर केलेले 7500 रुपये प्रति क्विंटल हमीभाव काही बाजार अभ्यासकांच्या मते गाठण्यापर्यंत काही कठीणाई येण्याची शक्यता आहे. कारण सध्या जागतिक बाजारातील कापसाच्या दरांमध्ये घट झाली असून देशांतर्गत हेच प्रतिबिंब दिसत आहे. काही अभ्यासकांच्या मते यावर्षी कापसाला 6500 रुपये प्रति क्विंटल दर मिळू शकतो, जो हमीभावापेक्षा साधारणतः 1000 रुपये कमी आहे. कारण जागतिक पातळीवरील मंदी आणि कमी मागणीचा परिणाम देशांतर्गत बाजारपेठेत देखील होण्याची शक्यता आहे. सतत घसरणाऱ्या कापूस दरामुळे सरकार काय करणार? तर बघा, सरकारलाच आता यावर काहीतरी उपाययोजना करावी लागणार आहे. हमीभाव जरी जाहीर केला असला तरी जर त्या दराची शेतकऱ्यांना उचल मिळाली नाही तर त्यांच्या अडचणी आणखीनच वाढतील. त्यामुळे सरकारने जोपर्यंत कापूस हमीभावाच्या आत राहून खरेदी केल्याचे गृहीत धरले नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना मदत करण्याची काही उपाययोजना करण्याची गरज आहे. सरकारने यावर्षी कापसाचा हमीभाव आणखी वाढवून शेतकऱ्यांच्या कापसाची किंमत किमान हमीभावाच्या आत जातील याची खात्री करणे महत्त्वाचे ठरेल.
बघा, म्हणजे सरकारनं अशा काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस किमान हमीभावा इतका तरी गेला पाहिजे. म्हणजे जवळपास 7500 प्रति क्विंटल जर कापसाला भाव भेटला तर शेतकऱ्यांना तो परवडण्याजोगा आहे, अन्यथा कापूस काय शेतकऱ्यांना परवडणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांबद्दल म्हणजे कापसाचं पीक हे शेतकरी घेणं कमी करतील.